Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Liveमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी समाज कल्याणचा निधी वळवल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आलाय. समाज कल्याणचा हा निधी आम्हाला परत करावा या मागणीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निवासस्थान सहयोग समोर आंदोलन करण्यात आलंय. 746 कोटी निधी हा वळवण्यात आला असून ज्यांनी हा निधी वळवलाय त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंद करावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून त्यांनी सरकार विरोधामध्ये घोषणा दिल्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे समाज कल्याणचा निधी पळवणाऱ्यांचं करायचं काय? समाज कल्याणाचा निधी पळवणाऱ्यांचं करायचं काय? अरे आमचा निधी परत करा, अरे आमचा निधी परत करा, अरे आमचा निधी परत करा, अरे समाज कल्याणचा निधी परत करा, अरे समाज कल्याणचा निधी परत करा.
महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जाती जमाती व नवबौद्ध घटकातील लोकांचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवल्याच्या निषेधार्थ आज वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या घराच्या दालनासमोर आज तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन अनुसूचित जाती जमातीचा 410 कोटीचा निधी तसेच अनुसूचित जमातीचा 335 कोटीचा निधी एकूण मिळून 746 कोटीचा निधी हा महाराष्ट्र शासनाने मोठ्या प्रमाणात वळवलेला आहे. हा निधी आमचा परत करावा आणि या निधीच्या संदर्भात बजेटचा कायदा झाला पाहिजे, जेणेकरून कुणीही अनुसूचित जाती जमातीचा निधी वळवणार नाही आणि हा निधी इतरत्र खर्च करणार नाही, यासाठी आम्ही बजेटच्या कायद्यासंदर्भातली आम्ही मागणी केलेली आहे आणि हा निधी वळवणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा ही मागणी या आंदोलनाच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या महाराष्ट्र सरकारने या आंदोलनाची दखल घेऊन आमचा जो अनुसूचित जाती जमातीचा जो निधी आहे तो परत करावा अशी आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना विनंती करत आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.